नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका महत्त्वाच्या व्रताबद्दल बोलणार आहोत, संकष्टी चतुर्थी.
हो, आणि त्यातही अंगारकी संकष्टी चतुर्थी.
हो, नक्कीच. अनेकांना याबद्दल माहिती असते, पण आज आपण जरा खोलात शिरूया.
बरोबर. म्हणजे याचा नेमका अर्थ काय आहे, महत्त्व काय, दोन्हीत नेमका फरक काय आहे, हे सगळं बघूया. अगदी व्यावहारिक आणि आध्यात्मिक दृष्टीनं सुद्धा.
सुरुवात करूया संकष्टी या नावापासूनच. म्हणजे संकष्टी याचा अर्थ काय?
तर संकट हरण करणारी तिथी असं म्हणतात.
अच्छा.
आणि ही तिथी येते कधी, तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात, जी चौथी तिथी असते, चतुर्थी.
कृष्ण पक्ष म्हणजे जेव्हा चंद्र कमी कमी होत जातो.
अगदी बरोबर. आणि या दिवशी मुख्य दैवत अर्थातच आपले गणपती बाप्पा, विघ्नहर्ता.
हो, गणपती. आणि या दिवशी करतात काय काय? म्हणजे उपवास असतो बहुतेक.
हो, सूर्योदयापासून उपास सुरू होतो, तो थेट चंद्र दिसेपर्यंत. काही जण फलाहार करतात.
आणि पूजा? गणपतीला दुर्वा, फुलं.
हो, गणपतीची पूजा करतात, दुर्वा, लाल फुलं आणि अर्थात मोदक, गणपतीला प्रिय. मग व्रताची कथा वाचतात किंवा ऐकतात.
आणि मग चंद्र दिसला की उपवास सोडायचा.
बरोबर. चंद्रदर्शन महत्वाचं मानलं जातं. पण या सगळ्यामागे एक खोल अर्थ आहे बरं का.
तो काय?
चंद्राचा आणि मनाचा संबंध वगैरे.
अगदी. ज्योतिष आणि अध्यात्म दोन्ही सांगतात की चंद्र आणि आपलं मन यांचा खूप जवळचा संबंध आहे. कृष्ण पक्षात चंद्र क्षीण असतो ना, त्याचा प्रकाश कमी असतो. असं म्हणतात की त्यावेळी आपलं मन पण थोडं जास्त चंचल, अस्थिर होऊ शकतं.
अच्छा, असं आहे होय?
हो. तर हा संकष्टीचा उपवास आणि गणेशाची उपासना म्हणजे बुद्धी आणि विवेकाची उपासना, ती या चंचल मनाला स्थिरता आणायला मदत करते.
म्हणजे फक्त बाहेरची संकटं नाही, तर आतल्या अडचणींवर पण मात करायला हे व्रत आहे. जसं की भीती, शंका.
अगदी बरोबर पकडलं. मनातली भीती, शंका, आळस या सगळ्या आंतरिक अडथळ्यांवर मात करण्यासाठीची ही एक साधना आहे. गणेश म्हणजे बुद्धीचं प्रतीक. हे झालं संकष्टीबद्दल. खूप छान माहिती मिळाली. आता येऊया अंगारकीकडे, जी मंगळवारी येते.
हो, जेव्हा ही संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते, तेव्हा तिला अंगारकी संकष्टी असं म्हणतात.
अंगारक म्हणजे याचा काही विशेष अर्थ?
आहे ना, अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. अंगारक म्हणजे अग्नीसारखा लाल. मंगळ ग्रह लाल दिसतो ना?
हो, दिसतो.
आणि मंगळाला भूमिपुत्र पण म्हणतात. तो ऊर्जेचं प्रतीक आहे, धैर्य, साहस, पण कधीकधी राग, आक्रमकता याचंही.
अच्छा, मग अंगारकीचं महत्त्व एवढं जास्त का मानतात? काही कथा आहे का यामागे?
आहे. एक पौराणिक कथा सांगतात की अंगारक म्हणजे मंगळ ग्रह हा गणेशाचा निस्सीम भक्त होता. खूप तपश्चर्या केली त्याने.
मग गणेश प्रसन्न झाले असतील?
हो, त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन गणेशानं त्याला वर दिला.
काय वर दिला?
गणपतीने वचन दिलं की ज्या मंगळवारी संकष्टी चतुर्थी येईल, त्या दिवशी जो भक्त माझं व्रत मनोभावे करेल,
त्याची सर्व संकटं तर दूर होतीलच, पण त्याला वर्षभराच्या सगळ्या संकष्टी केल्याचं पुण्य एकाच दिवसात मिळेल.
अरे बापरे, वर्षभराचं पुण्य एका दिवसात! म्हणूनच अंगारकीला एवढं महत्व.
अगदी. त्यामुळे अंगारकी संकष्टी इतर संकष्टींपेक्षा खूप अधिक पुण्यदायी मानली जाते.
म्हणजे मूळ आराध्य दैवत गणेशच, तिथी चतुर्थीच, पूजा पद्धत, उपास सगळं सारखं.
हो, सगळं सारखं.
फरक फक्त वाराचा आणि त्यामुळे ग्रहाचा संबंध बदलतो. संकष्टीचा संबंध चंद्राशी म्हणजे मनाशी, तर अंगारकीचा मंगळाशी म्हणजे ऊर्जेशी. बरोबर?
अगदी अचूक. हाच मुख्य फरक आहे. आणि वारंवारतेचा फरक तर आहेच. संकष्टी दर महिन्याला, अंगारकी कधीतरीच येते, मंगळवारी चतुर्थी आली तर.
पण हा ऊर्जेचा मुद्दा महत्वाचा वाटतोय. मंगळाची ऊर्जा आणि गणेशाचा विवेक.
बरोबर. मंगळाची ऊर्जा कशी असते? तीव्र, अग्नीसारखी, म्हणजे राग, आवेश, साहस. कधीकधी ही ऊर्जा चुकीच्या दिशेने जाऊ शकते.
हो ना.
तर अंगारकी व्रत म्हणजे या मंगळाच्या ऊर्जेला गणेशाच्या शांत विवेकाने योग्य वळण देणं, त्या ऊर्जेचं संतुलन साधणं.
म्हणजे एक प्रकारे एनर्जी मॅनेजमेंट.
म्हणता येईल तसं. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ दोष असेल किंवा कर्जबाजारीपणा असेल, खूप राग येत असेल, तर अंगारकीचं व्रत लाभदायक मानलं जातं.
अच्छा, कर्जातून मुक्तीसाठी पण?
हो, असं मानलं जातं. कारण मंगळ भूमी आणि कर्जाशी संबंधित आहे. तर अंगारकीमुळे त्या अडचणी कमी व्हायला मदत होते अशी श्रद्धा आहे.
म्हणजे मंगळाची ती धगधगती ऊर्जा आणि गणेशाचा तो शांत विवेक, काय सुरेख संगम आहे हा.
अगदी. हे व्रत म्हणजे आपल्या आतल्या ऊर्जेला शिस्त लावण्याची संधी. जी ऊर्जा कधीकधी नकारात्मक किंवा विस्कळीत वाटते, तिला धैर्य आणि सकारात्मक शक्तीत बदलण्याची प्रक्रिया.
आणि मंगळ भूमिपुत्र असल्यामुळे भूमीसंबंधित मालमत्तेच्या किंवा अगदी रक्ताच्या नात्यातल्या काही कर्माच्या अडचणींवरही याचा प्रभाव असतो असं म्हणतात.
हो, तशी मान्यता आहे. काही खोलवरच्या कर्मिक गाठी सोडवायला हे व्रत मदत करतं असं मानलं जातं.
तर मग थोडक्यात सांगायचं तर दोन्ही चतुर्थी महत्वाच्या आहेत. संकष्टी दर महिन्याला येऊन मनाला शांत करते, स्थिरता देते.
बरोबर, नियमित साधना.
आणि अंगारकी कधीतरी येते, पण मंगळाशी संबंधित खास अडचणी जसं कर्ज, राग किंवा ऊर्जेचा असमतोल यावर जास्त प्रभावी ठरते, धैर्य वाढवते.
उत्तम. अगदी व्यवस्थित सारांश सांगितला. मूळ कल्पना हीच की चंद्ररूपी मनाला शांत करणारी संकष्टी आणि मंगळरूपी ऊर्जेला विवेकरूपी गणेशाने दिशा देणारी अंगारकी.
आणि दोन्ही व्रत आपल्याला आठवण करून देतात की बुद्धी आणि विवेक जेव्हा आपल्या भावना आणि कृतींना मार्ग दाखवतात, तेव्हाच आयुष्य अधिक सुरळीत आणि समाधानी होतं.
अगदी. हे केवळ धार्मिक विधी नाहीत, तर स्वतःवर काम करण्याची, स्वतःला संतुलित करण्याची साधना आहेत.
खरंच खूप छान उलगडून सांगितलं तुम्ही हे.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो.
आपल्या प्रत्येकात ऊर्जा असतेच, मग ती महत्वाकांक्षा असो, राग असो, प्रेम असो, उत्साह असो.
हो, असतेच.
तर या आपल्या आतल्या ऊर्जेला आपण अधिक चांगलं, अधिक विधायक, अधिक संतुलित कसं बनवू शकतो? यासाठी आपल्या आतला जो गणेश आहे, म्हणजे आपला विवेक, त्याचा वापर कसा करता येईल, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हरकत नाही.